मी थांबलोय की, मी थांबलोय, मी थांबलोय. हा.
अरे यार, अहो तुम्ही का हसता?
अरे का हसता म्हणजे तुमचं ऍक्शन बघून कोणाला हसते ते सगळे हसतात. मी किती वेळ रोखू स्वतःला? हा थांबतो. हा, झालं का तुमचं? आता झालं तुमचं? वा वा. फक्त चार बोटाचं अंतर. हा, वन, चार बोटाचं अंतर, टू, थ्री. येस, सोडा की. म्हणजे याच्यातून तुम्हाला एवढा आनंद मिळतो? हा, तीन संधी आहेत. बास्की म्हणजे काउंटिंग करायची. चार बोटाचं अंतर. ए बाबा, थांबा की जरा. ते डिशला भीती वाटेल ना तुमचं हे बघून सगळं. वन, चार, फक्त चार बोटाचं अंतर ठेवा.
खूप पुढे ना, डिश तिकडे जा, म्हणजे आपलं.
मी जवळ आलो की म्हणता थांबा. हा.
वर बघा थोडं, मान अशी सरळ ठेवा.
चार बोटाचं अंतर, चार बोटाचं अंतर, चार बोटाचं अंतर, चार बोटाचं अंतर. 1, 2, 3. हो, येस. शेवटची संधी आहे. परत म्हणजे काय, मला गंमत आली का काय? तीन संधी आहे तुम्हाला. हो, मग दोन जिंकल्या झालाय ना.
जिंकायची.
हा. हा, हो दे तुमचं, हो दे. मी परीक्षक आहे.
अरे चार बोट म्हणजे एवढं.
तुम्ही पुढे येता थोडंसं.
तुम्ही जास्त पुढे येत आहे, त्यांना लोड येतोय.
अरे जवळ ये ना.
मी पकडते. डिश वेगळीकडे जाईल मॅडम थोडं.
अरे यार.
ओके, बस बस.
वर बघा, चार बोटाचं अंतर. 1, 2, 3.
होताच.
नाही नाही नाही, तिकडे आहे. थोडस हा तुमचा जरा थोडासा फाऊल झाला. नाही, हे खालच्या बाजूने आहे ना, थोडंसं दाबून धरलं. हे का डिश सांगते ना, डिश.
बघा ना.
हे बघा, डिशले इथं कोणतरी डिशले बघा. हा, नाही आहे, चालू, शूटिंग चालू, डोंट वरी. या, खूप छान, व्हेरी नाईस. नाही, आऊट नाही झालं तुम्ही.